रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला. विठ्ठल नामात, विठ्ठल नामात, विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग.
मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर यांचे विठ्ठल नामात होऊनी दंग हे गीत आषाढी वारीच्या निमित्ताने प्रदर्शित होत आहे. या गीताचे संगीत व गायन स्वरूप भाळवणकर यांनी केले आहे. वारी निमित्ताने आम्ही केवळ गाणे प्रदर्शित करत नसून विठ्ठल नामात होऊनिया दंग या गाण्याचा प्रचार प्रसार प्रत्यक्ष वारीमध्ये सहभागी होऊन करणार असल्याची माहिती गायक स्वरूप भाळवणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुणे श्रमिक पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेला स्वरूप भाळवणकर, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, भाजप कोथरूड दक्षिण विभागाचे सरचिटणीस व उद्योजक गिरीश खत्री, सोनू म्युझिक कंपनीचे संचालक मारुती चव्हाण, प्रकाश ढिंडले आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. मित्रो, आज आमचे मित्र, ज्येष्ठ संगीतकार, गायक स्वरूपजी भाळवणकर यांच्या विठ्ठल नामात या अभंगाचं प्रकाशन आज पुण्यामध्ये झालं, लोकार्पण झालं. निश्चितच आपण पाहिलं, त्यांनी हिंदी मराठीमध्ये अतिशय मोठी मोठी गाणी गायलेली आहेत. आज त्यांच्या माध्यमातून एक चांगलं आध्यात्मिक अभंग आणि वारीचं जो आता वातावरण चालू आहे, आजच वारीला प्रारंभ होतो आहे, या माध्यमातून दरवर्षी ते विठ्ठलावर एक अभंग सादर करणार आहेत आणि आमचे मित्र सुभाष परदेशी यांच्या सुमित कॅसेटच्या माध्यमातून ते प्रदर्शित होत आहे. निश्चितच आम्हाला आनंद आहे. अशा चांगल्या चांगल्या कलाकृती स्वरूपजी यांच्या हातून तयार व्हाव्यात, त्यांच्याकडून चांगलं गीतलेखन व्हावं, अभंग लेखन व्हावं, ती स्वरबद्ध आणि गायन त्यांच्यामार्फत व्हावं आणि आमच्यासारख्या श्रोत्यांना त्याचा आनंद घेता यावा, एवढीच मी अपेक्षा करतो विठ्ठलचरणी. आणि या त्यांच्या अभंगाला अतिशय यश मिळो, त्यांच्या कलाकृतींना यश मिळो, ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि चित्रपट महामंडळातर्फे त्यांना शुभेच्छा. Thank you, all the best.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर आणि आज आम्ही विठ्ठल नामात होऊन या दंग हा अभंगचं लोकार्पण केलेलं आहे, जे सुमित म्युझिक च्या यूट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून त्या चॅनलवर जा, ते गाणं ऐका आणि संपूर्ण हा जो आषाढी एकादशीपर्यंत जो आध्यात्मिक माहोल असणार आहे त्यात या गाण्याचा आनंद घ्या, आस्वाद घ्या.
कुठले अभंग सुचलेले?
थोडा लिरिक्सबद्दल, लिरिक्स कुठनं आले?
लिरिक्स, हां, या गाण्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत वैशाली संजय जाधव यांनी आणि मला संगीत संयोजन ज्यांनी केले आहेत ते आशा भोसलेजी आणि लक्ष्मीकांत प्यारेलालजींसोबत जुने रिदम अरेंजर सचिन धामणकर, ज्यांचं फेमस बिलांची नागिन निगाणी जे गाणं आहे बिलांची नागिन, त्या गाण्यात पण त्यांचं रिदम अरेंजमेंट आहे. खूप असे गुणी रिदम अरेंजर त्यात आहेत. त्याचसोबत मिलिंद वानखेडे पण आहेत. अशी आमची संपूर्ण टीम आहे. आणि फिमेल जी गायिका आहे ती संजना अरुण, एक युवा उभरती हुई आर्टिस्ट आहे. तिला मी जसं अनेरा एंटरटेनमेंट जो माझा चॅनल आहे, जो माझ्या आईवडिलांनी प्रेरणा देऊन सुरू केला आहे, त्यात आम्ही हा एक अशी मोहीम केली आहे की दर कुठल्याही नवीन गाण्यामध्ये एक नवीन कलाकाराला चान्स द्यावा. तसं या गाण्यामध्ये तिला आम्ही संधी दिलेली आहे.
हे गाणं जे परफॉर्म केलं, संधी दिली त्याबद्दल थोडं सांगा.
हे गाणं आम्ही 9 तारखेला संत पूजन जे सरांनी, खत्री सरांनी ऑर्गनाईज केलं होतं, ज्यामध्ये ह्याच्यापेक्षा छान अपॉर्च्युनिटी एक आध्यात्मिक अभंग आणि ते पण विठ्ठलाचं अभंगला मिळू शकत नव्हती, ही मी नक्कीच सांगू शकतो. कारण सगळे सरांनी जर सांगितलं तसे सगळे महारथी तिथे उपस्थित होते. पाद्यपूजन होतं आणि एक आध्यात्मिक असं वातावरण होतं. तिथे मी गाणं परफॉर्म केलं.
नमस्कार, मी गिरीश खत्री. स्वरूपजींनी हा जो विठ्ठल नामात होऊया दंग हा जो अभंग प्रसारित केला आहे, लोकार्पण केलेलं आहे, त्याचं लोकार्पण 9 जून या दिवशी संतपूजन या कार्यक्रमात पहिल्यांदा हा परफॉर्म त्यांनीच केला. त्यांच्या जोडीला एक संगीत महिला पण होत्या. अतिशय सुंदर. आणि आता मला काहींनी विचारलं की या अभंगात विशेष काय, तर आपल्या देशातील तरुण, मराठी तरुण असं काही अभंग रचतायत आणि ते अभंग इतक्या आतून आलेले आहेत, त्याचे लिरिक्स एवढे चांगले आहेत की आपल्याला विठ्ठलां भक्तीचा जो सोहळा चालू आहे वारीचा, याच्यामध्ये पदोपदी हा अभंग गात गात आपण त्या विठ्ठलाच्या भगवंतांच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा मार्ग सुकर होईल असं मला या निमित्तानं वाटतं. मी स्वरूपजींचं आणि त्यांच्या सर्व टीमचं खूप अभिनंदन करीन की चांगलं काहीतरी जर पेरलं गेलं ना तरच चांगलं उगवणार आहे. तुम्ही हे चांगलं आमच्या मनामध्ये पेरताय, याचं भक्तीचं बीज पेरताय, याचा नक्की वटवृक्ष होईल आणि या सर्वाचा आशीर्वाद तुम्हाला नक्की पुढील भविष्यकाळात लागणार आहे. ईश्वरचरणी प्रार्थना की आपण असंच चांगलं लिखाण करत राहावं आणि ते लोकांसाठी जास्तीत जास्त प्रसारित करत राहावं. धन्यवाद.